भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने Nandurbar लोकसभेची उमेदवारी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के सी पाडवी यांचे चिरंजीव ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना दिली आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचे नामनिर्देशन पत्र 23 एप्रिल रोजी दाखल करण्यात येणार असून यावेळी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते तसेच महाआघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख नेते देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान Nandurbar येथील संजय टाऊन हॉल येथून सकाळी 11 वाजता ढोल ताशाच्या गजरात भव्य रॅली काढण्यात येणार असून प्रमुख मार्गावरून ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाणार आहे. यानंतर ॲडव्होकेट गोवाल पाडवी आपले नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहेत. तरी काँग्रेसप्रेमी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी केले आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांची उमेदवारी Nandurbar लोकसभेसाठी निश्चित केलेली आहे. त्यांचे नामनिर्देशन पत्र दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करण्यासाठी आपण सर्वजण जाणार आहोत. टाउन हॉल Nandurbar या ठिकाणाहून रॅलीची सुरुवात होणार आहे आणि धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाऊन नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहोत. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांना तसेच त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना, याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संजय टाउन हॉल या ठिकाणी 23 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता जमा व्हायचे आहे.